बुधवारी आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लावला. हा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं लागल्यानं उद्धव गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. दिव्यात उद्धव गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत राहुल नार्वेकर यांचा निषेध केला. यावेळी लोकसभा महिला संपर्क प्रमुख मृणाल यज्ञेश्वर, जिल्हा संघटिका कविता गावंड, कल्याण ग्रामीण संघटिका योगिता नाईक, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, महिला शहर संघटिका ज्योती पाटील, उपशहर प्रमुख वैष्णव पाटील, विभाग प्रमुख मच्छिंद्र लाड, नागेश पवार, संजय जाधव, अजित माने, अनिकेत सावंत, संजय निकम आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज जे घटनाबाह्य सरकारने ते दाखवून दिले की तेच खरे आहेत शिवसेनेचे, तर तसं लोकांमध्ये तर संभ्रम होतात, पण आता अगदी त्यांनी प्रूव्ह करून दाखवले. पण हे असं काही नाही आहे. आता राहुल नार्वेकरांनी पक्षपाती निर्णय दिलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आज गेल्या कुठल्या तरी एका क्लिपिंगमध्ये बोलले होते मुख्यमंत्री की आठ महिने मीच मुख्यमंत्री राहणार. याचा अर्थ त्यांचं सगळं गुळपीठ आधीच ठरलं होतं. आता फक्त निर्णय दहा तारखेला द्यायचा आहे म्हणून नावाला फक्त त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे. आणि इतके दिवस जर तुमचा निर्णय झालाच होता तर कशाला मग इतके लोकांना सांगून ठेवलं. आज लोक जी रस्त्यावर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की उद्धव साहेबच मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत. यांची लायकी लोकांनी दाखवून दिले. जिकडे बघावं तिकडे लोक जे म्हणतात ना, ज्या काही त्यांच्या मिटिंग घेतात तिकडे त्या मिटिंग उधळून लावले जातात आणि त्यांना कुठेही मिटिंग घेता येत नाहीये. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये रोष आहे लोकांच्या मनामध्ये. आज आपण इकडे जमलो ते त्यांचा धिक्कार करायला जमलेलोच आहोत आणि पुन्हा मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब येतील ही मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते. आपण त्याप्रमाणे चांगलं काम करायचं आणि साहेबांना निवडून.